नमस्कार मी अक्षरा पाटील पुस्तक वाचन या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत मित्रांनो शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीच आपण वाचन करीत आहोत पुस्तकातील प्रसंग वाचताना ऐकताना डोळ्यांच्या कडा पाणावल्या वाचून राहत नाहीत त्यातील प्रसंग स्वतःच्या आयुष्यातील प्रसंगांशी तुलना करून मनाचा काळजाचा एक हळवा कोपरा अलगद जागा होतो आणि आपणही त्या कादंबरीशी समरस होऊ लागतो तसेच तुम्ही जो प्रतिसाद देत आहे त्याबद्दल मी सुद्धा तुमची खूप ऋणी आहे तुमचं हे प्रेम असंच ठेवा कर्ण तेरा हस्तिनापूर राज्यांची सामर्थ्यशाली आणि संपन्न राजनगरी म परा महापराक्रमी योद्ध्यांची नगरी अनेकविध कलाकारांची नगरी ज्या नगरीची मी मनोमन चित्र रेखाटत होतो त्या नगरीबद्दल मी बाबांच्या तोंडून आजपर्यंत नुसतं ऐकतच आलो होतो ते हस्तिनापूर एक दृष्टिक्षेपात येऊ लागलं वाड्यांचे आणि मंदिरांचे कळस आकाशाच्या उदरात घुसल्यासारखे उभे होते नगराला चंदेरी पाण्याचा विळखा देऊन गंगा संतपणे वाहत होती तिच्या पात्रावर असंख्य पक्षी चितकारत होते आजूबाजूच्या दोन तीन योजना फक्त उंच उंच वाडे गोशाला अश्वशाला मंदिर आणि व्यायामशाळा यांची गर्दी उडाली होती महाप्रतापीनी पुण्यवान कौरवराज धृतराष्ट्रांच्या नगरात आमचा रथ प्रवेश करीत होता माझ्या आयुष्याचा रथ सुद्धा आता या नगराच्या मार्गावरूनच धावणार होता चंपा नगरीत गंगामातेनं जशी मला सोबत दिली होती तशीच ती इथेही देईल काय मी स्वतःलाच विचारलं मार्गावरची धूळ उडवीत रथ नगराच्या सीमेत घुसला घोडे पाण्याला घेऊन जाणारे अश्वपाल गायींच्या घंटा घंटांच्या तालावर परत फिरणारे गोपाळ पाण्याकरिता गंगेकडं कलश घेऊन चाललेल्या स्त्रिया शेतातील मशागत करून खांद्यावर नांगर टाकून परत फिरणारे कृषीजन माझे डोळे तेथील एक एक दृश्य टिपू लागले पश्चिम क्षितिजावर सूर्यदेव नगराचा निरोप घेण्यासाठी रेंगाळत होते त्यांनी फेकलेल्या किरणांनी क्षितिजावरच्या ढगांना गुलाबी केशरी रुपेरी असे अनेक रंग चढले होते आपल्या किरणांनी ती मनोहर किमया करणाऱ्या सूर्यदेवांकडे मी आदरानं पाहू लागलो आपली काहीतरी मौल्यवान वस्तू दुसऱ्याच्या हाती देताना एखाद्या कुल ललनेच्या मुखावर जसा विरहाचा भाव असतो तसाच काहीतरी विचित्र भाव त्यांच्या त्या स्वरूपात मला दिसत होता त्यांच्या शेजारीच एक काळा कुट्ट ढग होता त्यामुळं मला कदाचित तसा भास झाला असेल आपल्या मावळत्या किरणांची असंख्य लांबट बोट हस्तिनापुराच्या मुखावर फिरवून जणू ते त्याला सांगत होते आता आपली भेट उद्या आमचा रथ राजवाड्याच्या महाद्वारातून आत शिरला द्वारपालांनी वाकून बाबांना अभिवादन केलं रथ अश्वशालेपाशी थांबला नेहमीप्रमाणे शोन पटकन उडी मारून खाली उतरला मी रथातूनच राजवाडा पाहू लागलो नुकत्याच जन्मलेल्या मुलासारखा तो गोंडच दिसत होता तो संपूर्ण राजवाडा पांढऱ्या संगमरवरी पाषाणांनी बांधला होता सगळी चंपानगरी सहज त्या राजवाड्याच्या तटात बसू शकली असती इतका त्याचा घेर मोठा होता तट घडविलेल्या काळ्या पाशांनी बांधलेला तो काळ्या तटात असलेला धवल राजवाडा मातीच्या काळ्या मडक्यात काठोखाट भरलेल्या लोण्याच्या गोळ्यासारखा दिसत होता आत दुहाती अनेक दालनं होती मध्ये एक गोलाकार असा पाण्याचा तलाव होता त्यात मावळत्या सूर्यदेवांची असंख्य किरण मन मानेल तसा विहार करीत होती निरनिराळ्या रंगांचे मासे ऐटदार मानेचे राजहंस विहरत होते निळ्या पांढऱ्या रंगांची कमळं वायू लहरींबरोबर इकडं तिकडं डोलत होती त्या तलावाच्या चारही कोपऱ्यांवर शुभ्र पाषाणात कोरलेल्या चार सिंहाकृती होत्या समोरच राजवाड्यात जाण्यासाठी वर चढलेल्या असंख्य पायदंड्या होत्या चाळा म्हणून मी त्या सहजच मोजल्या एकशे पाच होत्या त्या एखादी पायदंडी चुकली तर नाही ना या शंकेनं मी त्या परत मोजू लागलो एक दोन चार दहा वीस पन्नास शंभर एकशे एक एकशे एक, एक दोन चार पाच नि एकशे सहा अरे मगाशी तर एकशे पाच होत्या आता एकशे सहा कशा झाल्या मी विचार करू लागलो का एकशे पाच नाही तर एकशे सहा आपणाला काय असा विचार करीत उत्तरीय सावरत मी हस्तिनापुराच्या त्या वैभवशाली पवित्र भूमीवर पाय ठेवणार इतक्यात काळ्याभोर सात घोड्यांचा एक रथ वायूच्या गतीनं धडाधड आवाज करीत महाद्वारातून आत शिरला कुणीतरी पोट तिडकीनं ललकारी दिली हस्तिना धीरापुती महाराज धृतराष्ट्र युवराज शिरोमणी दुर्योधन सगळे सेवक द्वारपाल एकदम अंग झटकून उभे राहिले बाबांनीही रथाच्या दिशेनं वाकून अभिवादन केलं काय काका केव्हा आला चंपानगरीहून युवराजानं रथातून उतरताना हसत हसत विचारलं हा आत्ताच येतो आहे युवराज बाबांनी विनयानं उत्तर दिलं मी रथातूनच युवराज दुर्योधनाकडे पाहू लागलो त्याच्या अंगावर योद्ध्याचा वेश होता त्यात तो विष्णू सारखा शोभून दिसत होता हातातील डेरेदार गदेमुळं तर तो फारच एकदार दिसत होता एकाच झटक्यात उडी मारून तो खाली उतरला आणि बाबांजवळ आला त्याच्या चालीत कोणतीही न आढळणारी ऐट होती त्याचं प्रत्येक पाऊल मत्त हत्तीप्रमाणे भूमीत भक्कमपणे रुतत होत हत्तीवरून वारंवार घसरणारं उत्तरीय सावरताना तो आपल्या हाताला दमदार झटके देत होता त्याचे घारसट डोळे विलक्षण भेदक पाणीदार होते नाक भाल्याच्या पात्यासारखं सरळ तरतरीत होत पण का कुणास ठाऊ त्याच्यातील एकच गोष्ट मात्र मला खटकली ती ही की सगळ्या जगाला एखाद्या अजगरासारखा विळखा घालू पाहणाऱ्या त्याच्या भुवया फारच जाड नि वक्र होत्या आमच्याकडं पाहत त्यानं बाबांना विचारलं काका हे कोण हा माझा मुलगा कर्ण आणि हा त्याचा छोटा बंधू शोण युवराज बाबाने उत्तर दिलं कर्ण आणि शोण छान लय आहे पण त्यांना कसं काय आणलं आज आपली राजनगरी दाखवायला ठीक आहे अमात्यांना भेटा ते दाखवतील यांना सगळं नगर झंझावातासारखा तो आला तसानी तसा, तसा वळला आणि विजेसारखा झपाझप राजवाड्याच्या पायदंड्या चढू लागला जवळजवळ सगळ्या पायदंड्या तो चढूनही गेला आता एकच पायदंडी शिल्लक राहिली पण तेथेच थांबून तो पुन्हा माघारी वळला मी पावसाच्या सरीसारखा क्षणार्धात सरासर त्या सगळ्या पायदंड्या उतरून तो परत आमच्या जवळ आला माझ्या जवळ येऊन माझ्या कुंडलाकडं एक टक पाहतो म्हणाला ही तुझी कुंडल तुला जन्मजातच आहेत काय होय मी त्याच्या घाऱ्या डोळ्यात खोलवर पाहत उत्तर दिलं फारच सुंदर दिसतोस तू या कुंडलांमुळे इतका की तू या काकांचा मुलगा आहेस यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही काय काका माझ्या खांद्यावर हात ठेवीत त्यानं माग मान झटकून खदाकदा हसत बाबांना प्रश्न विचारला ते गडबडून गेले असावेत काहीच उत्तर न देता ते तसेच गप्प उभे राहिले मघाच्या त्या काळ्या कुट्ट ढगानं बहुधा सूर्यदेवांना झाकला असावं कारण पांढऱ्या शुभ्र दगडांचा तो राजवाडा क्षणात पांढरट फिकट दिसू लागला मला त्यामुळं थोडस कोंदटल्यासारखं वाटलं युवराज दुर्योधन आला तसा झपाचं पावलं टाकीत पायदंड्यात चढून निघूनही गेला आम्ही दोघही त्यांच्याकडं पाहतच राहिलो त्याची पाठमोरी आकृती हळूहळू अस्पष्ट होत गेली थोड्या वेळापूर्वी झाकवळलेलं आकाश आता निवळलं असावं कारण अस्पष्ट दिसणाऱ्या पायदंड्या पुन्हा स्पष्ट दिसू लागल्या बाबा रथशाळेत रथ सोडून आले पायदंड्या चढण्याचा त्रास नको म्हणून शोणाला त्यांनी आपल्या दालनात पोहोचत केलं महाराज धृतराष्ट्रांना भेटण्यासाठी म्हणून आम्ही त्या भव्य राजवाड्याच्या पायदंड्या चढू लागलो त्या पायदंड्या चढताना माझ्या मनाच्या मंदिरात मना स्मृतींच्या घंटा घणघणू लागल्या बाबांनी अशाच केव्हा तरी सांगितलेल्या कुरुवंशातील हो पराक्रमी पूर्वजांच्या गोष्टी मनाच्या खोल गाभाऱ्यातून उफाळून एकाएकीवर येऊ लागल्या भीती कुतूहल आदर संकोच निश्रद्धा अशा अनेक विचित्र भावनांनी माझं मन भरून येऊ लागलं सोमवंशातील पराक्रमी महाराज हस्ती यांनीच हे नगर गंगेचं विपुल आणि स्वच्छ पाणी पाहून फारच वर्षापूर्वी इथं वसविलं होतं त्याचे पणतू महाराज कुरु इतके पराक्रमी निघाले की त्यांच्या नावानच प्रजाजन पूर्वीच्या सोमवंशाला कुरुवंश म्हणून ओळखू लागले आहेत त्यांच्या वंशजांना कौरव म्हणून मानू लागले त्या महापराक्रमी महाराज कुरूंनीच हा वाडा बांधला होता ज्या सोमवंशात बुद्धिमान म्हणू पुरुष श्रेष्ठ पुरु रवा इंद्रालाही शरणागतीत पत्करायला लावणारे नहुष आपल्या दिग्विजयानं सारा आर्यवर्त धनानून सोडणारे ययाती त्यांचे पराक्रमी पुत्र यद आणि पुरु जन्मेजय अयनयाती देवातिथी दुष्यंत भरत हस्ती आणि अजमेर यांसारखे तेजस्वी महाराज झाले होते त्या सोमवंशाचा आपल्या कर्तृत्वानं प्रजाजनांना विसर पाडायला लावणारे महाराज कुरु किती विक्रमी गुणसंपन्न असले पाहिजेत कसे असतील ते महाराज कुरु पण महाराज कुरुच का त्यांच्या नंतर तरी राजवाड्यावर काय कमी पराक्रमी राहिले होते विदुरत अश्वनन परीक्षित भीमसेन परिश्रवस अशी एकापेक्षा एक पराक्रमी महाराजांची मालिकाच या कुरुकुलात तयार झाली होती महाराज कुरु म्हणजे तर एक कुरुकुलाचं भूषणच होतं एका मत्स्य विवाह करणारे परिष्ठवस महाराजांचे पुत्र शंतनू यांनी तर कुरुकुलात एक नवाच आदर्श घालून दिला होता एवढ्या अमाप राजवैभवावर यत्किंचित म्हणून लात मारणारे त्यांचे बंधू महाराज देवापी म्हणजे तर करुकुलाच्या परंपरेचा साक्षात कळसच किती विविध प्रकारच्या विजयाच्या आनंदानं धुंद झालेले एक एक दिवस या राजवाड्यानं पाहिले असतील एक, -एक कक्ष माग टाकीत आम्ही चाललो माझे डोळे जाता जाता जेवढं जेवढं जे शक्य होत तेवढं टिपू लागले राजवाडा अनेक सुघड कक्षांनी सुशोभित होता कक्षातील अनेक पाशांनी खांबांवर सुबक नक्षी कोरली होती खांब एकेका अखंड गंडकी पाषाणातच घडविले होते कक्षांच्या भिंतीवर कुरुकुलातील पूर्वजांच्या जीवन प्रसंगावरील अनेक सुंदर सुंदर चित्र रेखाटली होती प्रत्येक कक्षाच्या द्वारावर दास दासी विनयानं उभ्या होत्या त्यांच्या प्रत्येक हालचाली तत्परतेनं होत होत्या जाग जागी योद्ध्यांचे सुबक असे निरनिराळ्या पवित्र्यातले घोटीव पाशाने पुतळे उभे होते ठिकठिकाणी लाकडी पिंजऱ्यात मयूर कोकीळ कपोत भारद्वाज असे पक्षी कोंडले होते ते चित्रविचित्र चित्र आवाज काढित होते कौरवांच्या पराक्रमाचं जिवंत शिल्प होत ती राजवस्तू आम्ही महाराजांच्या रक्षित कक्षात आलो सगळी उत्सुकता डोळ्यात आणून मी पाहू लागलो सोन्यानं मढविलेल्या एका उंच नक्षीदार आसनावर महाराज धृतराष्ट्र बसले होते त्यांच्या मक मस्तकावर नक्षीदार सोनेरी मुकुट होता अंगात मधूनच चमचमणारी तलम राजवस्त्र होती गळ्यात माणिक मोती वैदुर्य यांच्या टपोऱ्या माळा होत्या त्यातून बाहेर पडलेली प्रकाशाची निळसर वलय त्यांच्या पुष्ट गळ्याभोवती दाटली होती रुंद छातीचे महाराज दाट भरदार पांढऱ्या दाढीमुळं एटदार दिसत होते पण त्यांच्या डोळ्यांभोवती काळी काळी वलय होती डोळे मिटल्यासारखे दिसत होते त्यांच्या उजव्या हाताला पण थोडस खाली एका साध्या लाकडी आसनावर एक सौम्य आणि नितळ चेहऱ्याची व्यक्ती बसली होती शुभ्र उत्तरियाचं एक टोक नि डाव्या खांद्यावरून मागं टाकलं होतं त्यातून उघडे पडलेले गोरे पुष्टदंड केळीच्या गाभाऱ्यासारखे के सतेज दिसत होते चेहरा कुंभासारखा गोल होता डोळे शांत आणि गंभीर होते कपाळावर गंधाचा एक ठस्ठशी टिळा होता महाराजांच्या डाव्या बाजूला आणखी एक उंचीपुरी व्यक्ती हातात दंड घेऊन उभी होती आत्यंतिक आदरानं बाबांनी महाराजांना वाकून वंदन केलं आम्हालाही त्यांनी तसं करण्यासाठी खुणावलं आम्हीही वाकून प्रणाम केले मी आपला सेवक सुतराज अधिरथ आपल्याला क्षेम इच्छून वंदन करीत आहे माझे हे पुत्र कर्ण शोनही अत्यंत आदरानं आपणाला वंदन करतायत महाराज वाकूनच बाबा म्हणाले ये सुतराज अधिरता काय म्हणते तुझी चंपानगरी आणि तुझ्याबरोबर तुझा तो कवच कुंडल असलेला पुत्रही आहे की काय आम्ही पुष्कळ ऐकलं आहे त्याच्या त्या कवचकुंडलांबद्दल होय महाराज तोच हा करण अस बाळ करणा जवळ ये त्यांनी अचूक माझ्याकडं हात केला बाबांनी मला जवळ जाण्यासाठी खुनावलं मी झटकन पुढं झालो महाराजांनी चाचपडत माझा हात हातात धरला मी त्यांच्या चेहऱ्याकडं पाहिलं त्यांच्या दोन्ही डोळ्यांच्या लिबलिपीत तामसरकडा पाणावल्या होत्या पाण्याजवळचे पापण्यांजवळचे स्नायू पापण्या उघडण्यासाठी अतिशय अधिरतेनं वळवळू लागले पण पापण्या उघडण्याऐवजी डोळ्यांच्या कडांवर साचलेलं पाणी मात्र घरंगळून गालावरच्या शुभ्र दाडीत मिसळलं मी, मी वाकून त्यांच्या चरणांना स्पर्श केला त्यांनी दंडाला धरून मला झटकन वर उठविलं आपल्या थरथर त्या हातांनी त्यांनी माझा चेहरा आपल्या ओंजळीत धरला बोटांनी कानातील कुंडलं चाचपून पाहिली त्यांच्या त्या ते थरथर त्या स्पर्शात कसली तरी विलक्षण ओढ होती भुवया उंचावीत उजवीकडे वळून ते म्हणाले विधूर खरोखरच आश्चर्य आहे याची ही मांसल कुंडलं म्हणजे असामान्य गोष्ट आहे होय महाराज आणि त्यांच्या अंगावर हिरण्यवर्णाचं कवचही आहे विधुरानं बाबांकडे पाहत विचारलं अधिरता तू तर श्यामवर्णी आहेस मग तुझा हा पुत्र हिरण्यवर्णी कसा तो मातृवर्णी आहे गुरुदेव बाबा हात जोडून महाराजांना म्हणाले एक विनंती आहे महाराज बोल अधीरता काय आहे राजकुमारांच्या बरोबर या राज माझ्या पुत्रांनाही काही युद्धशास्त्र शिकायला मिळालं तर अवश्य अधिरता असाच जा आणि गुरु द्रोणांना भेटून त्यांची नावं त्यांच्या युद्धशाळेत आताच घालून टाक डावीकडं उभ्या असलेल्या उंच व्यक्तीला महाराज म्हणाले वृषवर्मा यांना लागेल ती मदत करा आज्ञा महाराज राजदंड जराही न वाकवता अमात्य वृषवर्मांनी वंदन केलं महाराजांना वंदन करून आम्ही बाहेर पडलो वळण्यापूर्वी मी विदुराकडे पाहिलं त्यांच्या भव्य कपाळावर एक बारीकशी आठी उठलेली मला दिसली कुठतरी लांबवर पाऊस पडत असला की कधी कधी निरभ्र आकाशसुद्धा नुसतीच वीज चमकून जाते तशी ती मला वाटली धन्यवाद